हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. 25 जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि येत्या 4 ऑगस्टला दुसरा श्रावण सोमवार आलेला आहे. श्रावण महिना हा अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो. श्रावण महिन्यात प्रत्येक दिवसाचे महत्त्व हे अतिशय वेगवेगळे आहे. प्रत्येक दिवशी विविध व्रत सांगितले आहेत, मात्र श्रावण महिन्यात येणाऱ्या सोमवाराचं विशेष महत्त्व आहे. श्रावण हा शिवपूजनासाठी अतिशय महत्त्वाचा, पवित्र आणि शुभ मानला जातो. श्रावणी सोमवारी शिवपूजनानंतर शिवामूठ वाहण्याची परंपरा आहे आणि दुसऱ्या श्रावण सोमवारी शिवामूठ जे असणार आहे तर ती तीळ आहे. तर आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की शिवामूठ तीळ असणार आहे तर मग कोणते तीळ अर्पण करावे? पांढरे तीळ शिवामूठ म्हणून अर्पण करावे की काळे तीळ अर्पण करावे? तर पहा, आपल्याला दुसऱ्या श्रावण सोमवारी शिवामूठ म्हणून जे आपण तीळ अर्पण करायचे आहेत तर ते पांढरे तीळ आपल्याला अर्पण करायचे आहेत. शिवामूठ श्रावणातला मोठा वसा मानला जातो आणि त्यामुळे प्रत्येकाने आवर्जून श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी शिवामूठ जी आहे तर ती शिवलिंगावरती अर्पण करावी. शिवामूठ आपण ज्यावेळेला अर्पण करत असतो तेव्हा आपल्याकडनं एक प्रकारचं दान होत असतं. काहीही दान केल्यामुळे आपल्याला कधीच कमी पडत नाही, उलट त्यामध्ये वाढ होते. मग ते ज्ञान असो, अन्न असो, तर यामधनं मिळणारं फळ हे आपल्याला दुप्पटपटीने प्राप्त होत असतं. पण प्रत्येक व्यक्ती दान करतेच असं नाही, म्हणून प्रत्येकाकडनं थोडेफार दान व्हावं यासाठी श्रावण महिन्यामध्ये शिवामूठ जी आहे तर ती अर्पण केली जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच भगवान शिवांच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. उद्या दुसरा श्रावण सोमवार शिवमंदिरातून घरी आणा ही एक वस्तू. ही वस्तू आणल्यामुळे घरात चोहोबाजूने पैसा येऊ लागेल, कर्ज फिटेल, 7 पिढ्यांचं दारिद्र्य गरिबी नष्ट होऊन घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरातील भांडणं, दोष हे नष्ट होतील. तर अशी कोणती वस्तू शिवमंदिरातून घरी आणायची आहे, यानंतर या वस्तूचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही दुसऱ्या श्रावण सोमवारी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला ही एक वस्तू जी आहे तर ती शिवमंदिरातून घरी आणायची आहे. आपल्या पुराणानुसार ज्या घरामध्ये श्रावण सोमवारी हा उपाय आवर्जून केला जातो त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. कारण आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की आपण सोमवारी भगवान महादेवांच्या सोबतच माता पार्वतीची देखील पूजा करत असतो आणि त्यामुळे हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. आणि म्हणून जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत असेल, काहीतरी वारंवार आर्थिक अडचणी येत असतील किंवा तुमच्या घराची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नाही, एखादा उद्योग व्यवसाय आहे आणि तो चांगला चालत नाही, त्यामध्ये अडचणी येत असतील, म्हणजेच काय तर तुमचा व्यवसाय व्यवस्थित चालत नाही, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा पैसा आला तर तो काही ना काही कारणानं घरातनं बाहेर जात असेल, म्हणजेच घरात पैसा टिकत नसेल, तर या सर्व कारणांमुळे समजतं की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणं म्हणजे फक्त पैसाच असणं असं होत नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती समृद्धी असणं हे सुद्धा गरजेचं असतं किंवा आपल्या कुटुंबामध्ये एकोपा असणं हे सुद्धा महत्त्वाचं असतं. जर तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील किंवा तुमच्या घराची, मुलांची आणि पतीची प्रगती होत नसेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा. जेव्हा आपल्या घरामध्ये सुख शांती ही असते तर त्यालाच लक्ष्मी नांदणं असं म्हणतात. आपल्याला पैसा तर हवाच आहे, पण त्यासोबतच घरातील वातावरण हे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणून तुम्हाला सोमवारी हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. हा उपाय फक्त आपण श्रावण महिन्यामध्ये सोमवारीच करू शकतो, कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि त्यामुळे पहा, श्रावण महिन्यात सोमवारी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाहीत. या दिवशी तुम्ही जर खास काही उपाय केले तर तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेले नक्कीच तुम्हाला जाणवतील. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या दुसरा श्रावणी सोमवार आहे तर सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर आपल्या देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करायची आहे. देवघरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. शुद्ध पाण्याने, दुधाने हा अभिषेक करायचा आहे. धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला एक चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला 5 बेलाची पानं घ्यायची आहेत. ज्या पानाला 3 दल असतात किंवा 5 दल असतात अशी तुम्हाला 5 बेलाची पानं घ्यायची आहेत. पानं घेताना चांगली घ्यायची आहेत, कुठेही फाटलेली किंवा खराब झालेली अशी पानं घेऊ नका. आणि सोबतच आपल्याला एक बेलफळ सुद्धा घ्यायचं आहे, म्हणजेच बेलाचं फळ जे असतं तर ते देखील घ्यायचं आहे. त्यानंतर या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला महादेवांच्या मंदिरात जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला शिवलिंगावरती जल अर्पण करायचं आहे. उत्तरेकडे तोंड करून तुम्हाला हे जल शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. त्यानंतर ही बेलाची पानं जी आहेत तर ती स्वच्छ धुवून घ्यायची आहेत, त्याचं देठ काढून तुम्हाला घ्यायचं आहे आणि ही 5 बेलाची पानं जी आहेत तर ती तुम्हाला पालथी शिवलिंगावरती अर्पण करायची आहेत. अर्पण करत असताना देठ आपल्याकडे येईल अशा पद्धतीने ही 5 बेलाची पानं तुम्हाला अर्पण करायची आहेत. त्यानंतर जे बेलफळ आपण घेतलेलं आहे तर ते सुद्धा तुम्हाला उजव्या हातामध्ये घेऊन 11 वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे आणि 11 वेळेला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर ते बेलाचं फळ जे आहे तर ते देखील आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून मनोमन आपली इच्छा व्यक्त करायची आहे. ज्या काही आपल्या आयुष्यामध्ये अडचणी सुरू आहेत, जी काही संकट आहेत तर ती दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्ही शिवलिंगावरती जे बेलफळ अर्पण केलेलं आहे तर ते तुम्हाला परत उचलून घ्यायचं आहे आणि हे बेलफळ तुम्हाला तुमच्या घरी येऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर हे जे बेलफळ आहे तर ते आपल्या घरामध्ये एका ठिकाणी ठेवून द्यायचं आहे, जिथे कोणीही हात लावणार नाही. अशा ठिकाणी हे बेलफळ जे आहे तर ते आपल्याला घरामध्ये ठेवायचं आहे. आता हे बेलफळ किती दिवस ठेवायचं आहे? जोपर्यंत श्रावण महिना चालू आहे तोपर्यंत तुम्हाला हे फळ जे आहे तर ते आपल्या घरामध्ये ठेवायचं आहे. आणि श्रावण महिना संपल्यानंतर हे बेलफळ जे आहे तर ते तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. जेव्हा हे बेलफळ आपण शिवलिंगावरती अर्पण करत नाही तोपर्यंत ते साधारण एक बेलफळ असतं, पण जेव्हा आपण शिवलिंगावरती हे बेलफळ अर्पण करतो तेव्हा ते अभिमंत्रित होत असतं, त्यामध्ये सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती समाविष्ट होते. भगवान शिवशंकरांचा एक आशीर्वाद असतो आणि जेव्हा असं शिवलिंगावरून आपण बेलफळ उचलून घरी आणतो तेव्हा आपल्या घरात असणारा वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, दरिद्रताही निघून जाते. तसेच घरामध्ये होणारी भांडणं, क्लेश, मतभेद यासारख्या सर्व गोष्टी या उपायाने दूर होतात. बेलफळ हे अतिशय पवित्र मानलं जातं. ऋग्वेदात बेलवृक्षाला लक्ष्मी म्हणजे संपत्ती आणि समृद्धीचं देवीचं निवासस्थान मानलं जातं. आणि जेव्हा आपण हा उपाय करून बेलफळ आपल्या घरात आणतो तेव्हा घरातील दरिद्रता ही नष्ट होते. तसेच बेलवृक्षाला देवी सतीचा अवतार देखील मानलं जातं आणि म्हणून आपल्या घरामध्ये असणाऱ्या अडचणी, समस्या ज्या आहेत तर त्या निघून जातात. ज्या ठिकाणी बेलाचं झाड असतं त्या जागेला तीर्थक्षेत्राप्रमाणे पवित्र मानलं जातं आणि या झाडाच्या संबंधित आपण उपासना केली तर आपल्याला अक्षय पुण्याची प्राप्ती होते. आणि म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे तर तो दुसऱ्या श्रावण सोमवारी करायचा आहे. जर तुम्हाला काही कारणाने दुसऱ्या श्रावण सोमवारी हा उपाय करणं नाही शक्य झालं तर तुम्ही इतर कोणत्याही श्रावण सोमवारी हा उपाय करू शकता, काहीच हरकत नाही. अतिशय प्रभावी आणि सात्विक असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे 100% याचा तुम्हाला अनुभव येईल. त्याचबरोबर या दिवशी शिवामूठ तीळ असणार आहे तर तुम्हाला 21 तीळ जे आहेत तर ते आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन एक एक तीळ तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. एक तीळ हातात घेतल्यानंतर ओम नमः शिवाय असं म्हणून हा तीळ अर्पण करायचा आहे आणि आपली इच्छित मनोकामना व्यक्त करायची आहे. असं म्हटलं जातं की या दिवशी आपण 21 तिळाचा उपाय केला तर आपल्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतात. तर हा एक उपाय देखील तुम्ही करू शकता. दोन्ही उपाय अत्यंत प्रभावी आहेत, त्यामुळे दोन्ही उपाय करा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.